लक्ष्मीपूजनाचा गर्भसंवाद. नमस्कार, aarohgarbhsanskar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. गर्भसंवादाला सुरू करण्याआधी एका शांत जागी बसून घ्या. आपले डोळे हळूवार बंद करा. दोन्ही हात पोटावर ठेवा आणि माझ्यासोबत हा garbhsamvad करा. बाळा, आज लक्ष्मीपूजन, दीपावलीचा तिसरा आणि सर्वात मंगल दिवस. आजचा दिवस म्हणजे समृद्धीचा, सौंदर्याचा आणि कृतज्ञतेचा उत्सव. आज घरभर उजेड आहे, सुगंध आहे आणि आनंदाचा दरवळ आहे. दारे उघडी आहेत, कारण आज देवी लक्ष्मी येते. ती फक्त धनाची नव्हे, तर शांती, आरोग्य आणि प्रेमाची सुद्धा देवी आहे. बाळा, जसा मी आज घराचा एक कोपरा स्वच्छ केला, तसंच माझं मनही स्वच्छ केलं. कारण लक्ष्मी म्हणजे शुद्धतेचा प्रकाश. जिथे स्वच्छता, शांतता आणि प्रेम असतं, तिथेच ती आपोआप वास करते. आज मी तुला शिकवते लक्ष्मीपूजनाचा खरा अर्थ म्हणजे कृतज्ञता. आपल्याकडे जे आहे त्याच्याबद्दल मनापासून आभार मानावं, कारण समाधान हेच खरं संपत्तीचं रूप आहे. जेव्हा तू जन्माला येशील तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेव. देवी लक्ष्मी फक्त पैशात नाही, ती तुझ्या हसण्यात आहे, तुझ्या मनात, तुझ्या मनातल्या चांगुलपणात आहे आणि तुझ्या दयाळू स्वभावात आहे. आज मी जेव्हा दिवे लावेन, आरती करेन, तेव्हा प्रत्येक प्रकाश किरणातून तुला आशीर्वाद पाठवेन. तो प्रकाश तुझ्या आत्म्यात शिरो आणि तुझ्या भविष्यात सदैव तेज राहो. लक्ष्मी म्हणजे माता, ती आपल्या घरी येते, पण तिचं खरं स्थान हृदयात असतं. जसं तू माझ्या हृदयात आहेस ना, तसं. बाळा, लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त धनपूजन नाही, तो संस्कारांचा उत्सव आहे. स्वच्छता, संयम, सुसंवाद आणि श्रद्धा हे चार दीप लक्ष्मीचे खरे रूप आहेत. आज मी तुला प्रार्थना स्वरूपात आशीर्वाद देते. तू जिथे जाशील तिथे आनंद राहो, तुझ्या प्रत्येक विचारात सौंदर्य राहो आणि तुझ्या प्रत्येक कृतीमध्ये प्रेमाचा तेज राहो. माझ्या प्रत्येक श्वासासोबत देवी लक्ष्मी तुला आशीर्वाद देते आहे. तू या जगात आल्यानंतर तुझ्या हसण्यातून समृद्धी झळको. तू जिथे जाशील तिथे प्रकाश, प्रेम आणि सुख राहो. लक्ष्मीपूजनाच्या या पवित्र दिवशी मी तुला आशीर्वाद देते. तुझं आयुष्य प्रकाशमय, संपन्न आणि प्रेममय राहो. तू स्वतःचं आणि इतरांचं जीवन उजळवशील. हेच माझं मातृपूजनाचं फल आहे.
आता तुमचे डोळे हळूवार उघडा आणि या गर्भसंवादाचा अनुभव घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी aarohgarbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.